माय फॅमिली व्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, हल्ली साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. एखादी नवीन साडी खरेदी करायची असली तर आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे पॅटर्न नक्कीच पाहतो, कारण फॅशन ट्रेंडनुसार साडी नेसायलाही प्रत्येकीलाच आवडते. जर तुम्हाला ही सध्याच्या फॅशनमधील एखादी नवीन साडी खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोरनी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा मोरनी कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट डोला सिल्क फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडी मेल प्रिंटमध्ये येते. या साडीचा बॉर्डर जॅकवर्ड वेविंगचा असून ब्रॉड डिझाईनमध्ये येतो. त्याचबरोबर या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीस येतो. ही साडी अतिशय सॉफ्ट असून अंगावर अगदी छान बसते. कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअरसाठी तुम्ही या साड्या नेसू शकता. जर तुम्ही एखादा टीचर असाल किंवा वर्किंग वुमन असाल, ही साडी नक्कीच तुम्ही नेसू शकता. तसेच कॅज्युअल वेअर म्हणून देखील ही साडी तुम्ही निवडू शकता. या साडीच्या पदराला गोंडे देखील तुम्हाला पाहायला मिळतील. या साडीची किंमत एक हजार एकशे नव्याण्णव रुपये आहे. ही प्रिंटेड वर्कची साडी अंगावर अगदी खुलून दिसते. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रिया ही साडी नेसू शकतात. असे साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.